वरद विनायक नाम घेऊनी, वरद विनायक नाम घेऊनी, कर भक्तीने जोडूया.
सुस्वागतम सुस्वागतम. गौरीपुत्र गणेश म्हणजे आपला लाडका बाप्पा आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत. चौदा विद्या व चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या बाप्पाला अनेक नावांनी संबोधले जाते. अशा या गणपती बाप्पाच्या पौराणिक आख्यायिका व ऐतिहासिक वारसा लाभलेली महाराष्ट्रात आठ स्थाने आहेत आणि या आठ स्थानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच स्थानांना आपण ashtavinayak म्हणून ओळखतो. याच अष्टविनायकांपैकी एक असलेल्या गणेशाच्या दर्शनाला आज आपण चाललो आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. माघ महिना सुरू आहे आणि या माघ महिन्यामध्ये माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला आणि असे म्हणतात की या महिन्यात गणेशाची जो मनापासून आराधना करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यामुळेच आज आपण चाललो आहोत भक्तांच्या इच्छा व मनोकामना पूर्ण करणारा अशी ज्याची ख्याती आहे त्या अष्टविनायकापैकी एक असलेल्या महड येथील वरदविनायकाच्या दर्शनाला. हल्ली आपल्या सगळ्यांचे जीवन धावपळ व धकाधकीचे झाले आहे. सिमेंटचे जंगल आणि प्रदूषित हवामान यामुळेच आपल्या शरीराची झीज होऊ लागली आहे. त्यामुळे नवीन ऊर्जा प्राप्त करण्यासाठी तीर्थक्षेत्रापेक्षा वेगळी कुठची योग्य जागा असूच शकत नाही. खोपोलीजवळ खालापूर तालुक्यात महड या गावी वरदविनायकाचे मंदिर आहे. महड हे गाव मुंबईपासून सत्तर किलोमीटर तर पुण्यापासून नव्वद किलोमीटरवर आहे. मुंबईहून येत असल्यास जवळचे रेल्वे स्टेशन खोपोली आहे. तेथून खोपोली बसस्थानकात नियमित महडला जाण्यासाठी एस टी बसेस सोडल्या आहेत किंवा शेअर रिक्षानेही आपण मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. आणि पुण्यावरून येत असल्यास सुद्धा खोपोलीला उतरून एस टी किंवा रिक्षाने आपण मंदिरापर्यंत पोहोचतो. मुंबई पुणे हायवेवरील महड फाट्यावरून आत वळल्यास काही अंतर येऊन आपल्याला गणेशाची विशिष्ट छटा कोरलेली कमान लागते.
येथून अगदी दोन मिनिटात आपण मंदिराजवळ पोहोचतो. मंदिराजवळच प्रशस्त वाहनतळ आहे. अष्टविनायकांच्या वास्तव्याच्या कथा फार रंजक आहेत. एका आख्यायिकेनुसार प्राचीन काळी गृत्समद नावाचे महान ऋषी होऊन गेले. एका गैरसमजातून त्यांनी आपल्या मातेस शाप दिला होता व या शापाचे प्रायश्चित्त म्हणून पुष्पकरण्यात जाऊन ते गणेशाच्या नावाची तपश्चर्या करू लागले. या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन गणेशाने त्यांना वर मागण्यास सांगितले. त्यावर स्वतःसाठी काही न मागता त्यांनी गणेशाला विनंती केली की तू याच ठिकाणी वास्तव्य कर व भक्तांच्या मनोकामना पूर्ण कर. याच ठिकाणी गणेशाने गृत्समद ऋषींना वर दिला. त्यामुळे तो वरदविनायक म्हणून लौकिकास आला व महड या गावी वास्तव्यास राहून येथे येणाऱ्या भक्तांच्या इच्छा व मनोकामना पूर्ण करू लागला.
वरद विनायक
महडगावी विराजमान असलेल्या वरदविनायकाचे अष्टविनायकापैकी सातवे स्थान. विनायकाच्या दर्शनाला दर दिवशी हजारोच्या संख्येने भाविक येतात. मंदिराकडे जाण्याच्या वाटेवर हाराचे व प्रसादाचे स्टॉल आहेत. येथे देवाच्या पूजेचे सर्व साहित्य आपल्याला मिळेल. मंदिराजवळ येताच उजव्या हाताला गावदेवीचे मंदिर लागते. सुरुवातीला मी गावदेवीचे दर्शन घेतले. गाभाऱ्यात शेंदूरलेपन केलेली व दुसरी पाषाणावर रंगकाम केलेली अशा दोन मूर्त्या आहेत. देवीचे दर्शन करून मग आपण वरदविनायकाच्या दर्शनासाठी जातो.
च्या मानसी वरद विनायक वसला.
बाहेरून पाहता मंदिराची प्रशस्त सभामंडपाची वास्तू नजरेस येते व येथूनच एका बाजूने आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतो. मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार केला असून सभामंडपाची वास्तू नवीन बांधली आहे. जवळपास ऐंशी फूट लांब व साठ फूट रुंद सभामंडप अतिशय भव्य आहे. भक्तांच्या इच्छा व मनोकामना पूर्ण करणाऱ्या विनायकाचरणी कायमच गर्दी पाहायला मिळते.
पूर्वाभिमुख मूर्ती साजिरी नक्षीदार सिंहासनी, चार दिशांना पाषाणी गज कळस कळा कांच.
दर्शनाच्या रांगेतून पुढे आल्यावर सभामंडपाच्या डाव्या बाजूला शेंदूरलेपन केलेली गणेशाची मूर्ती आहे. गणेशाचे दर्शन घेऊन पुढे येताच सभामंडपातून थोडे खालच्या बाजूला शिवलिंगाचे दर्शन होते.
सार्थक जन्म सफल झाला.
शिवलिंगामागेच देवीची मूर्ती बसवण्यात आली आहे.
नाम घेऊनी वरद विनायक,
भगवान शंकरांचे आणि देवीचे दर्शन घेऊन बाहेर येताच आपल्याला श्री विष्णूंची मूर्ती पाहायला मिळते.
जोडूया.
विनायकाच्या दर्शनाला येणारे भक्त सर्वप्रथम या देवदेवतांचे दर्शन घेतात. वरदविनायकाचे मुख्य मंदिर पूर्वाभिमुख आहे. मूळ हेमाडपंथी मंदिराची वास्तू तशीच ठेवण्यात आली आहे. मुख्य मंदिराच्या गाभाऱ्याची वास्तू पेशव्यांनी बांधली आहे. मंदिराचे बांधकाम अतिशय देखणे असून गर्भगृह आठ फूट लांब व रुंद आहे.
वरद विनायक वसला ऋषी
अष्टविनायकातील हे एकमेव मंदिर आहे जेथे विनायकाच्या जवळ जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो.
महडगावीचा सुंदर परिसर तीर्थ हो.
डाव्या सोंडेच्या मूर्तीचे रूप अतिशय प्रसन्न असून डोळ्यात माणिक बसवले आहेत. मंदिरामध्ये एक नंदादीप अखंड तेवत आहे. दर्शनाला येणारा भक्तगण वरदविनायकाचा आशीर्वादरूपी हात कायमच आपल्या मस्तकी असावा यासाठी गणपतीकडे साकडे घालत असतो व विनायकाचे दर्शन होताच समाधानी होतो.
पूर्वाभिमुख पूर्वा
सभामंडपातच देणगी कक्ष आहे. येथे आपण विनायकाच्या अभिषेकासाठी व अन्नदान करण्यासाठी सढळ हस्ते मदत करू शकतो.
गज कळस कळा
मंदिराच्या बाहेर येताच भले मोठे पाण्याचे तळे आहे.
आयुष्य.
याच तळ्यात वरदविनायकाची भग्न पावलेली मूर्ती सापडली होती. त्यामुळे मंदिरातील मूर्तीची स्थापना नव्याने करण्यात आली आहे. मंदिराबाहेरील परिसरात अनेक देवदेवतांची छोटी मोठी मंदिरे आहेत. मंदिराच्या मागील बाजूला दत्त मंदिर व शनी राहू केतूचे मंदिर आहे. मंदिराकडे जाताना अन्नदान छत्र आणि धर्मशाळेची इमारत आहे. लवकरच आपल्याला येथे महाप्रसादाचा लाभ घेता येणार आहे. धर्मशाळेमध्ये पाचशे रुपयापासून नऊशे रुपयापर्यंतच्या खोल्या उपलब्ध आहेत. येथे राहण्याची आपली चांगली सोय होऊ शकते. दत्त मंदिरात प्रवेश करताच दत्तगुरूंच्या सुंदर मूर्तीचे दर्शन होते व त्याच्याच शेजारी एका कोनाड्यात शनी, राहू व केतूचे मंदिर आहे. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी आणि माघ शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या दिनी मोठ्या प्रमाणात येथे उत्सव साजरे होतात. हजारोच्या संख्येने भाविक विनायकाच्या दर्शनासाठी आलेले असतात. संपूर्ण परिसराला जत्रेचे स्वरूप आलेले असते.
आता आमची रजा घ्यायची वेळ जवळ आली आहे. आशा करतो विनायकाच्या दर्शनाचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा व आपण चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. तसेच अष्टविनायकातील गणपतींचे दर्शन आपल्याला चॅनलवरती जाऊन घेता येईल. त्याची व्हिडिओ लिंक आम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा. ओम गं गणपतये नमः.
मोरया गोसावी, मोरया गोसावी.